पडला ते महत्वाचं.
नमस्कार मावशी.
हा.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रूम नंबर काय आपला?
नाव आणि पत्ता फक्त.
माझं नाव सायत्राबाई अशोक सोनवणे.
अच्छा, आणि राहणार जळगाव.
जळगाव.
प्लॉट नंबर 55.
बरं बरं हा, नाही, काय हरकत नाही. आज आपण जळगाव शहरामध्ये तुमचा एक धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट वापरून आलेला रिझल्ट घेण्यासाठी आलेलो आहोत.
हो. हो हो माझ्या मुलीला.
बरं मावशी, मला एक सांगा की आपल्याला तब्येतीचा काय त्रास होता?
मला तब्येतीचा उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, अंगाला सूज होती माझ्या, जेवण जायचं नाही, मी झोपून झोपून राहायची.
आणि युरीक ॲसीड वाढलं होतं असं तुम्ही मला बरोबर.
युरिक ॲसिड वाढला होता, टोन होते. मी 8 दिवस ऍडमिट होते, मला काही फरक नाही पडला.
बर, मग हा तब्येतीचा त्रास सुरू असताना सर, मावशींना वेगवेगळ्या प्रकारच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही नेला असेल ना?
हो हो हो.
मग आतापर्यंत या त्रासासाठी तुमचा बराच खर्च झाला असेल.
हो हो.
मग हा सर्व खर्च होऊन तुम्हाला काही फरक जाणवत होता का?
नाही नाही, मला त्रासच होत होता.
बर, मग त्यानंतर तुम्हाला ही जी काय आपली धन्वंतरी कंपनीची आयुर्वेदिक मेडिसिन आणि न्यूट्रा हब आहे, याची माहिती तुम्हाला कोणी सांगितली?
माझी मुलगी कन्नाडला राहते, मोठी माझी मुलगी आहे, तिने मला सांगितलं.
अच्छा, मॅडमने तुम्हाला कल्पना दिली. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, आपण मावशींसाठी जे काही धन्वंतरी कंपनीचे वेगवेगळ्या प्रकारचे मेडिसिन दिले की ज्याच्यामध्ये इम्युरिच आहे, डिटॉक्सिफाय, त्यानंतर आपलं ऑर्थोरिच ज्यूस आहे, लिथोरिच आहे, तर हे दिल्यानंतर मावशींना किती दिवसामध्ये फरक जाणवायला लागला?
सर, 1.5 महिन्यामध्येच माझ्या आईला खूप फरक जाणवला. म्हणजे अंगावरची सूज गेली, माझी आई चालायला लागली, घरातले कामं व्यवस्थित करायला लागली, आळस गेला तिचा. आणि किडनी स्टोनला तिला बराच फरक पडला.
बरंच फरक दिसला. म्हणजे अगोदरचा जो काही त्यांचा प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण जे काही मेडिसिन दिले, तर ते मेडिसिन तुम्हाला योग्य पद्धतीने वाटतंय का मावशी?
हो हो, योग्य वाटतंय मला.
अच्छा, म्हणजे पहिल्यापेक्षा आता त्रास
पहिल्यापेक्षा मी एकदम हलकं झालं मला.
आणि मेडिसिन सुरू होऊन किती दिवस झाले?
1.5 महिनाच झाला.
आत्ताशी 1.5 महिना झालाय.
हो, मी 6 महिने पूर्ण करीन त्याचे.
बरं, म्हणजे अजून तुम्ही रेग्युलर डोस पूर्ण झाला की तुमचा जो तब्येतीचा त्रास आहे तो 100% बरा होईल असं जाणवत आहे का तुम्हाला?
हो, मला 100% खात्री आहे, मी चांगली होईल अजून.
बरं, आता असा जर काही अनेक लोकांना त्रास आहे तर त्याबद्दल तुमचा त्यांना काय सल्ला राहील?
मी सांगेन, मला तर मला फरक पडला, तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला फरक पडला तुम्ही पण चालू करा. मला तर पडलाच आहे, तुम्ही बघताय शेजारी पाजारी लोक की या बाईची परिस्थिती काय होती.
हां हां बरोबर. तर एकंदरीत हे धन्वंतरी कंपनीचं मेडिसिन वापरल्याबद्दल आपण पूर्ण समाधानी आहात?
समाधानी, 100% समाधानी आहे.
ओके, धन्यवाद.